हॅलो फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं या चॅनलमध्ये. तर मी असं हे ओढणीपासून शाही मस्तानी साडी तयार केली गुढीसाठी. शर्ट पण सर्वजण व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओढणीपासूनच बनवलं आहे. तर कसं करायचं ते पाहू आपण. तर ही ओढणी अशी मी डबल फोल्ड करून घेतलेली आहे. हे काठ दोन्हीचे असे घेतलेले आहेत. असे चार भाग आहे हे ओढणी. दोन्ही पण काठ असे समोरासमोर घेतलेले आहेत मी. तुम्ही इथे असं थोडं पिनअप पण करू शकता खालच्या साईडला. इथे असं इथे पिनअप करून दोन्ही काठ असे समोरासमोर ठेवू शकता तुम्ही. तर ही अशी ओढणी आहे, ही डबल फोल्ड केलेली मोठी आहे. मग ह्याला असं आमरेलामध्ये घेतलेला आहे, क्रॉस करून घेतलेला आहे. आधी दुहेरी केली व नंतर हे क्रॉस केलं आहे. तर हे वरच्या बाजूला थोडंसं कमीच आहे, तरी पण मी तसंच घेतलेलं आहे तुम्हाला दाखवायचं म्हणून. तुम्ही व्यवस्थित कटिंग करून कापड पण घेऊ शकता किंवा मग साडी पण घेऊ शकता. तर याला खालच्या बाजूला मी असं हे प्लेट्स घेणार आहे. अशा अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत आपल्याला. शाही मस्तानी साडीसारख्या अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत. किती होतील तेवढ्या घ्यायच्या आहेत अशा. सध्या माझ्याकडे मशीन अवेलेबल नाही म्हणून मी तुम्हाला असं सांगत आहे. आणि हा राहिलेला वरचा भाग तुम्ही असा हा डबल फोल्ड करून घेतलेला आहे मी. व याला वर हे असं अटॅच करायचं आहे. किंवा तुम्ही एखादी छोटीशी काठी वगैरे टाकून पण किंवा नाडा वगैरे टाकून पण तुम्ही याला तयार करू शकता. ह्याला हा एक प्रकार झाला, छान दिसतं असं पण. किंवा इथे तुम्ही असं स्टिच करून घेतलं तुम्ही पूर्ण या साईडला असं तर पूर्ण व तुम्ही इथे नाडा टाकू शकता. अजून दुसरा प्रकार पाहू आता. तर हा दुसरा प्रकार आपण पाहणार आहोत. ही अशी ओढणी आहे पूर्ण.
इथपर्यंत अशीच ही ओढणी आहे, डबल फोल्ड करून घेतलेली आहे मी. व हे असे काठ खाली केलेले आहेत. तर याला असं मी आता तिरकस करून घेणार आहे आंब्रेलाप्रमाणे. शंकूच्या आकाराची बनवणार आहोत आपण आता ही गुढी. तर हे असं एक साईड तिरकस करून घेतलेलं आहे मी आंब्रेलाप्रमाणे. तर दुसरी पण साईड मी अशीच करून घेणार आहे. मग आपण प्लेट कशा टाकायच्या त्या पाहणार आहोत ह्याला. तर हे असेच काठ मी खालीच ठेवलेले आहेत ह्याचे. तर हे असं केल्यानंतर हे पूर्ण या साईडला इथं प्लेट टाकून घेणार आहे मी. आता प्लेट टाकून घेते. मग पुढचं हे, हे वरचा भाग असाच आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे छोटा करून. मग पाहू आपण अजून कसं करायचं ते. इथे प्लेट टाकायचे आहेत आपल्याला या साईडला, तर प्लेट टाकून घेते. तर हा मी अशा ह्या प्लेट्स तयार करून घेतलेल्या आहेत पूर्ण. इथे इकडे इकडे पण काही इकडे पण काही अशा प्लेट्स तयार करून घेतलेले आहेत. तर आपला हा असा शंकूसारखा आकार तयार झालेला आहे. छान असा आकार तयार झालेला आहे. तर हे उरलेली बाजू मी फोल्ड करून घेणार आहे डबल. असं एकदा फोल्ड करून घेणार आहे, असं एकदा करायचं व पुन्हा असं एकदा डबल करून तर इथे असं डबल करणार आहे. तर मी एवढं करून घेते व्यवस्थित. तर मी असं डबल फोल्ड करून घेतलेलं आहे वर. तुम्ही नाडा पण टाकू शकता किंवा मग कपड्याचं शिवलात तर वेगळी सेपरेट पट्टी पण लावू शकता किंवा छोटी काठी पण असं टाकू शकता मध्ये दोरी बांधून इकडे इकडे दोन्ही साईडला. तर कसा वाटला हा गुडीसाठी साडी शिवलेला प्रकार नक्की सांगा. आता आपण पुढचा प्रकार पाहू हा. तर असा हा प्रकार तयार झाला आपला पूर्ण. तर ही आपली अशी ओढणी आहे, आहे आता पिंक कलरची आहे. याला मी दुहेरी घेतलेला आहे. हे असे काठ दोन्ही पण खालीच ठेवलेले आहेत.
फक्त वरच्या बाजूने आपल्याला हे दोन्ही काठ असे मध्यभागी घ्यायचे आहेत. हे असे मध्यभागी काठ घेऊन वरच्या साईडला आपल्याला आता या राहिलेल्या साईडमध्ये आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. मग प्लेट घेऊन आपण बाजूवरची किती पाहिजे तेवढी ठेवायची आहे. तर ते मी प्लेट्स बनवून घेते, मग पाहू आपण दोन्ही साईडला. तर ह्या अशा मी प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत पूर्ण. हे दोन तीन अशा प्लेट्स इकडे दोन तीन इकडे दोन तीन करून घेतलेले आहेत. व आपल्याला पॅक करण्यासाठी थोडंसं असं फोल्ड करून घ्यायचं आहे. ही बाजू अशी फोल्ड केली की तुम्ही ह्याच्यामध्ये नाडा पण टाकू शकता. तर तुम्ही असं नाडा पण टाकू शकता किंवा मग असं हँगिंग पण करू शकता किंवा एखादी काठी टाकून त्याला दोरी पण दोन्हीकडे लावू शकता बांधण्यासाठी. मग ह्याला असे तुम्ही गोंडे वगैरे गोंडे लावले पुढच्या साईडला तरी पण छान दिसते. कसं पण तुम्ही आवडीनुसार करू शकता. हा एक प्रकार झाला. झटपट बांधायला गुढीला छान तयार होते पटकन. मग वर तुम्ही नारळ ते हार वगैरे कडुलिंबाचा पाला वगैरे असं लावू लावू शकता, बांधू शकता याच्यामध्ये दोरीने. दुसरा प्रकार, तर हा एक प्रकार पाहू आपण आता. ही पण ओढणीच आहे. अशा प्लेट्स तयार केले आहेत मी. हे असे काठ एका साईडला समोर के घेतलेत ओढणीचे, पूर्ण साईड हे काठ आहेत व अशा प्लेट्स घेतले आहेत. व याला असा हा पदर थोडासा इकडे जास्त सोडून देऊन हा पदर असा डोक्यावर द्यायचा काठीला, म्हणजे तो छान दिसतो. कसं करायचं ते पाहू आपण आता याला. म्हणजे असं पकडलं की ते डोक्यावरून घेतल्यासारखं होते. तर हे असं दिसणार आहे डोक्यावरून घेतल्यासारखं. दाखवते मी अजून एकदा करून. तर हा असा प्रकार तयार झाला आपला. हा पण छान दिसतो गुढीला लावला की.
वर तुम्ही ते समजा असं टेप टेप घेतले तरी तरी पण चालेल. तुम्ही इथे मशीन असेल तुमच्याकडे तर, किंवा पिनटक्स केले तरी पण चालते. पिनअप करून हे प्लेट्सला पिनअप करायचं व मग डोक्यावर ते काठीचे देऊन टाकायचं वरचं पदर. हे पण छान दिसते असं. तर अजून भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सर्वांचे. सर्वजण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.